नमस्कार, Marathmolya Recipes by Sunita या आपल्या चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवणार आहे शिमला मिरचीची मस्त चमचमीत अशी रस्सा भाजी. अशी रस्सा भाजी जर तुम्ही तयार कराल तर ज्यांना शिमला मिरची आवडत नाही ते लोकसुद्धा अगदी आवडीने खातील. तर अतिशय सोप्या पद्धतीने ही रस्सा भाजी कशी तयार करायची यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर शिमला मिरचीची चमचमीत रस्सा भाजी करण्यासाठी इथं मी 150 ग्रॅम शिमला मिरची घेतली आहे. तर बघा, याप्रमाणे ह्या अगदी छोट्या छोट्या कोवळ्या अशा शिमला मिरच्या आहेत. तर सुरुवातीला आपल्याला ही कट करून घ्यायची. तर याचा मी देठाचा थोडासा भाग काढलेला आहे आणि सुरीच्या मदतीने अशा प्रकारे याचे आपण 4 भाग करून घेऊयात आणि यामध्ये जे बी असतं हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर ही मिरची कोवळी असल्यामुळे यामध्ये जास्त बी नाहीये, ज्या मिरच्यांमध्ये बी आहे त्यातला आपण काढून घेऊयात. या पद्धतीने सर्व मिरच्या कट करून घेऊयात आणि बघा याप्रमाणे बी असेल तर ते मी असं बोटाने काढून घेतलेलं आहे आणि या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घेतले. सर्व मिरची कट झाल्यानंतर या पाण्यामध्ये आपल्याला बुडवून ठेवायची आहे, त्यामुळे राहिलेल्या मिरच्याच्या बियासुद्धा या पाण्यामध्ये निघून जातात आणि मिरचीसुद्धा स्वच्छ होते. आता गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे भाजण्यासाठी टाकून घेते. गॅसच्या मध्यम आचेवर हे शेंगदाणे आपल्याला चांगले खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. तर बघा, आपले शेंगदाणे चांगले भाजून झालेत. आता गॅस बंद करून हे मी थंड करून घेते. थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला याचा जाडसर असा कूट करून घ्यायचा आहे. तर बघा, आपला शेंगदाण्याचा कूट इथं तयार झालेला आहे. कूट बाजूला काढून आता या भांड्यामध्ये घालूयात 3 इंचाचं सुकं खोबरं, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर. यामध्ये पाणी न घालताच आपल्याला हे मिक्सरमध्ये जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर बघा, आपलं लसूण खोबऱ्याचं वाटणसुद्धा इथं तयार झालेलं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये शेंगदाण्याचा कूट काढून घेऊयात. अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट मी इथं घेतलेला आहे आणि लसूण खोबऱ्याचं जे वाटण केलेलं आहे ते सुद्धा इथं काढून घेऊयात. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये घालायचं आहे 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर आणि चवीपुरतं म्हणजे अर्धा चमचा इतकं मीठ. आता यामध्ये टाकूयात 1 चमचा तेल आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बघा, याप्रमाणे मी सर्व जिन्नस एकजीव करून त्याचा असा मसाला तयार करून घेतलेला आहे आणि आपण ज्या कापून ठेवलेल्या शिमला मिरची होती यामध्ये एक एक मिरची येऊन आपल्याला या पद्धतीने मसाला भरून घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने मी आता सर्व मिरच्यांमध्ये हा मसाला भरून घेते.
बघा, याप्रमाणे सर्व मिरच्यांमध्ये आपला मसाला आता भरून झालेला आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊयात. तर त्यासाठी गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये टाकूयात 2 चमचे तेल. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये टाकूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडू द्यायची आणि त्यानंतर त्यामध्ये टाकायची अर्धा चमचा जिरे. आपल्याला फोडणी जर खमंग हवी असेल तर मोहरी आणि जिरी चांगली तडतडू द्यायची आहे आणि नंतर त्यामध्ये टाकायचं आहे पाव चमचा हिंग आणि पाव चमचा हळद. आता आपण ज्या मिरच्या भरून घेतलेल्या आहेत त्या यामध्ये टाकून घेऊयात. बघा, याप्रमाणे सर्व शिमला मिरची यामध्ये मी टाकून घेतलेली आहे आणि आता ही मिरची आपल्याला 1 ते 2 मिनिटे चांगली तेलात परतून घ्यायची आहे. बघा, या पद्धतीने मी 1-2 मिनिटे या सगळ्या मिरच्या तेलामध्ये चांगल्या परतून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर गरम पाण्याचा वापर मी इथं केलेला आहे. तर 1 ते 1.5 ग्लास इतकं गरम पाणी मी यामध्ये घालणार आहे. तुम्हाला जर ही मिरची सुकी बनवायची असेल तर फक्त अर्धा कप पाणी तुम्ही इथं घालू शकता आणि ही मिरची तुम्ही टिफिनसाठी सुद्धा नेऊ शकता. अतिशय चविष्ट अशी ही तयार होते. आपण इथं रस्सा भाजी तयार करत आहोत म्हणून मी 1.5 ग्लास पाणी यामध्ये टाकलेलं आहे. आणि आता पाण्याला उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करून यावर झाकण ठेवूयात आणि 7 ते 8 मिनिटे हे आपण असं शिजवून घेऊयात. तर बघा, साधारणपणे 7 ते 8 मिनिटानंतर आपण पाहूयात. बघा, अगदी मस्त अशी आपली इथं शिमला मिरचीची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय, खूप छान अशी तर्री सुद्धा हिला आलेली आहे. हिला शिजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, अगदी 7 ते 8 मिनिटात ही शिजून तयार होते. तर बघा, आता गॅस बंद करून घेऊयात आणि थोडी सेट झाल्यानंतर तुम्हाला मी ती सर्व करून दाखवते. दिसायला जितकी सुंदर चवीला तितकीच अप्रतिम ही झालेली आहे. याप्रमाणे एकदा नक्कीच करून बघा. तर बघा, अशा पद्धतीने अगदी मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी आपली ही शिमला मिरचीची रस्सा भाजी इथं तयार झालेली आहे. अशा प्रकारे जर तुम्ही शिमला मिरचीची रस्सा भाजी कराल तर ज्यांना शिमला मिरची आवडत नाहीत असे लोकसुद्धा ही मिरची अगदी आवडीने खातील. तुम्हाला माझी ही शिमला मिरचीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर Marathmolya Recipes by Sunita या आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.